Sanatan Shastraमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग आहे, वाढदिवस. पण जरा थांबा. नेहमीच्या पार्टी, केक, गिफ्ट्स ह्या पलीकडे जाऊन आपला सनातन धर्म या दिवसाकडे कसं बघतो, काय आहे त्याचा खोल अर्थ, आज आपण तेच जाणून घेणार आहोत. कधी विचार केलाय की हा वाढदिवस तो आपल्या आध्यात्मिक प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा असू शकतो? आपले प्राचीन ऋषीमुनी या दिवसाला कसं महत्त्व द्यायचे आणि आजच्या काळात आपण त्यांच्याकडून काय शिकू शकतो? आजच्या या आपल्या चर्चेत आपण शास्त्रांच्या आधारे वाढदिवसाचा खरा अर्थ काय आहे हे उलगडून बघूया. जन्माचा क्षण आपल्या कर्मांची आठवण कशी करून देतो, वैदिक पद्धत काय होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या धावपळीच्या जीवनात आपण हा दिवस जास्त अर्थपूर्ण कसा बनवू शकतो. चला मग सुरू करूया.
सुरुवात करूया आजच्या वाढदिवसाच्या पद्धती आणि सनातन दृष्टिकोन यातल्या फरकाने. आजकाल वाढदिवस म्हणजे काय? मुख्यत्वे सोलर कॅलेंडरनुसार येणारी तारीख. मित्र, कुटुंब, धमाल, खाणंपिणं, भेटवस्तू, सगळा जल्लोष असतो.
काही ठिकाणी याला संस्कृतमध्ये वर्षा अभिपवलम असंही म्हणतात म्हणे, म्हणजे वर्षाचा उत्सव.
दृष्टिकोन तो मात्र खूप वेगळा आहे. आपल्याकडे चंद्रावर आधारित तिथी किंवा आपलं जन्म नक्षत्र हे जास्त महत्त्वाचं मानलं जातं. आणि हो, हा फक्त मजा करण्याचा दिवस नाहीये, अजिबात नाही. शास्त्रांमध्ये या दिवसाला एक कसं सांगू, एक गंभीर, एक चिंतनात्मक महत्त्व दिलं आहे. वाढदिवस म्हणजे आपली जन्मतिथी हा खरं तर आठवण करण्याचा, स्वतःमध्ये डोकावून पाहण्याचा, आत्मपरीक्षणाचा दिवस आहे. गरुड पुराणात एक खूप महत्त्वाचा श्लोक आहे, ऐका. प्रेतकांड 8.23. गर्भवासम स्मरेन नित्यम जन्मदोषम च चिंतयेत नित्यम कर्माणि कुर्वीत मुक्तये जन्मजम भयम.
अच्छा, याचा अर्थ काय होतो?
अर्थ खूप खोल आहे. त्यात म्हटलंय, गर्भात असताना जे दुःख सहन केलं आणि जन्माच्या वेळी जे दोष असतात त्यांचं नेहमी स्मरण करावं. आणि या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून त्या भयापासून मुक्त व्हायचं असेल तर रोज चांगली कर्म करावीत, सत्कर्म करावीत.
बापरे, म्हणजे जन्मदिवस हा आनंदाऐवजी त्या त्रासाची आठवण करून देणारा.
त्रासाची आठवण अशा अर्थाने की हा जन्म कशामुळे मिळाला हे लक्षात यावं. आपला जन्म हा आपल्या कर्मबंधनाची, म्हणजे कर्मांच्या गाठीची आठवण करून देतो. त्यामुळे वाढदिवस हा मोक्षाच्या दिशेने, म्हणजे या बंधनातून सुटण्याच्या दिशेने आपण किती पुढे गेलो आहोत याचा आढावा घेण्याचा दिवस आहे. एक प्रकारे स्पिरिच्युअल ऑडिटचा दिवस.
म्हणजे फोकस हा स्वतःच्या त्या दिवसाच्या आनंदाऐवजी आयुष्याच्या मोठ्या ध्येयावर आणि आत्मचिंतनावर जातो. हा विचारच किती वेगळा आहे नेहमीच्या सेलिब्रेशनपेक्षा, नाही का?
अगदी अगदी.
म्हणूनच तर पारंपरिक पद्धतीत या दिवसाला आयुष्य होमदिनम असंही म्हटलं जातं.
आयुष्य होमदिनम म्हणजे?
म्हणजे दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि मुख्य म्हणजे आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रार्थना करण्याचा, होमहवन करण्याचा दिवस. गृह्यसूत्रांमध्ये, जसं आश्वलायन गृह्यसूत्र आहे किंवा इतर स्मृतिग्रंथांमध्ये या आयुष्य होमाचा उल्लेख आपल्याला सापडतो. त्यात जे मंत्र वापरले जातात त्यांचा सार हाच असतो की मला दीर्घायुष्य मिळो, शक्ती मिळो, चांगली संतती, समृद्धी मिळो, अशी प्रार्थना केली जाते. खरी वैदिक पद्धत कशावर जोर द्यायची, तर यज्ञ म्हणजे पवित्र अग्नीत अर्पण करणं, जप म्हणजे मंत्रांचं उच्चारण आणि दान म्हणजे देणं. त्या दिवशी आईवडील आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करणं, पितृतर्पण, गायी, पक्षी किंवा गरजू लोकांना अन्न देणं. इंद्रिय सुखात रमण्याऐवजी स्वतःच्या धर्मावर म्हणजे आपल्या कर्तव्यावर, आपल्या जीवनमार्गावर चिंतन करणं यावर भर होता.
हो ना, आजकालच्या केक कापण्यावर किंवा मेणबत्त्या विझवण्यावर नक्कीच नव्हता.
अजिबात नाही.
हे ऐकून मला भगवद्गीतेची आठवण येतेय. गीतेत तर पुनर्जन्म आणि कर्माबद्दल खूप खोलवर सांगितलं आहे. त्याचा आणि या वाढदिवसाच्या संकल्पनेचा काही थेट संबंध आहे का?
हो, नक्कीच आहे. खूप जवळचा संबंध आहे. भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात बघा, श्लोक 15-16. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम नाप्नुवंती महात्मानः संसिद्धिम परमाम गतः.
आणि याचा अर्थ?
याचा अर्थ आहे की जे महात्मे मला प्राप्त होतात, म्हणजे जे परमोच्च स्थितीला पोचतात, त्यांना पुन्हा या दुःखमय आणि अशाश्वत जगात जन्म घ्यावा लागत नाही. आता याचा गर्भित अर्थ काय घ्यायचा, तर हे जग, हा जन्म कसा आहे? दुःखालयम म्हणजे दुःखाचं घर आहे आणि अशाश्वतम म्हणजे तात्पुरता आहे, कायम टिकणारा नाहीये. त्यामुळे जो आध्यात्मिक साधक आहे, जो साधक आहे, त्याच्यासाठी प्रत्येक वाढदिवस म्हणजे अरे वा, अजून एक वर्ष मिळालं जगण्यासाठी, असं सेलिब्रेशन नाहीये.
मग काय आहे?
त्याच्यासाठी ही जाणीव आहे की बंधनाचं अजून एक वर्ष कमी झालं, आयुष्य कमी होतंय, त्यामुळे आता तरी खरं काम म्हणजे आत्मोन्नतीचं काम करायला हवं. हा दिवस आपलं कर्म सुधारण्याचा आणि मोक्षाकडे अधिक जाणीवपूर्वक पाऊल टाकण्याची एक संधी आहे. इतकंच नाही, धर्मशास्त्रांमध्ये सुद्धा जसं मनुस्मृती आहे, पराशर स्मृती आहे, त्यात जन्मतिथीला काय काय करायला हवं याबद्दल स्पष्ट मार्गदर्शन आहे. त्यात स्नान, जप, होम, दान, पितृतर्पण आणि सात्विक भोजन म्हणजे ब्राह्मणांना जेवू घालणं वगैरे या गोष्टी सांगितल्या आहेत.
कुठेही स्वकेंद्रित उत्सव म्हणजे फक्त स्वतःसाठी पार्टी करणं किंवा खूप खाणं पिणं, दिखावा करणं याबद्दल काही उल्लेख नाहीये म्हणजे?
नाही, अजिबात नाही. भर हा साधनेवर आणि दानावर आहे.
आपण काळाबद्दल पण बोलतो नेहमी. वाढदिवस म्हणजे आपल्या आयुष्यातला वेळेचा एक टप्पा पार करणं.
या काळाच्या संकल्पनेबद्दल शास्त्रात काय विचार आहे? मला महाभारतातलं एक वचन आठवतंय, कालः सर्वम भक्षयती, म्हणजे काळ सगळ्यांना गिळून टाकतो.
हो, हे खूप महत्वाचं सूत्र आहे. प्रत्येक वाढदिवस आपल्याला संसाराच्या चक्राची आठवण करून देतो. हे जन्ममृत्यूचं चक्र अविरत चालू आहे. काळ पुढे सरकतोय, आपलं आयुष्य प्रत्येक क्षणी कमी होतंय, याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. म्हणूनच जी ज्ञानी व्यक्ती आहे ती या दिवशी काहीतरी नवीन वस्तू मिळवून किंवा उपभोग घेऊन आनंद साजरा करत नाही.
मग ती काय करते?
ती काहीतरी त्याग करून, म्हणजे काहीतरी देऊन हा दिवस साजरा करते. दान करून, सेवा करून. ती व्यक्ती स्वतःला प्रश्न विचारते, या गेल्या वर्षभरात माझा अहंकार किती कमी झाला, माझ्यातलं अज्ञान किती दूर झालं, माझ्या आत सत्याचा प्रकाश किती वाढला. हा खऱ्या अर्थाने आत्मपरीक्षणाचा क्षण असतो.
तर मग प्राचीन ऋषीमुनी प्रत्यक्षात हे कसं आचरणात आणायचे? म्हणजे त्यांच्यासाठी वाढदिवस साजरा करण्याचा मार्ग काय होता? थोडा अजून विस्ताराने सांगू शकाल का? त्यांच्या दिनक्रमात काय असायचं? सकाळी पवित्र नदीत स्नान करणं किंवा आपल्या इष्टदेवतेचा पंचामृताने अभिषेक करणं. मग त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा जप व्हायचा कमीत कमी 108 वेळा किंवा अगदी 1008 वेळा सुद्धा.
हो, आणि या मंत्राचा उद्देश काय? मृत्यूचं भय दूर करणं, आरोग्य चांगलं ठेवणं आणि अमृतासारखं शाश्वत जीवन म्हणजे मोक्षासाठी प्रार्थना करणं. मंत्र तर सगळ्यांना माहीत असेलच, ओम त्र्यंबकम यजामहे.
बरोबर. आणि यासोबतच तूप आणि काही औषधी वनस्पती वापरून आयुष्य होम केला जायचा.
हो, त्याचा उद्देश असायचा दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य.
आणि मग दान, म्हणजे गरजू व्यक्तींना, ब्रह्मचारी विद्यार्थ्यांना अन्न, वस्त्र किंवा धन देणं.
आणि सेवासुद्धा, प्राण्यांना किंवा गरिबांना अन्न देणं किंवा असं कोणतंही सत्कर्म करणं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनातलं व्रत, आपला धर्म पाळण्याचा संकल्प पुन्हा एकदा दृढ करणं. त्याला धर्मसंकल्प म्हणू शकतो आपण.
हो, पण ते काय करत नसतं हे समजून घेणं पण तितकंच महत्वाचं आहे आजच्या काळात.
अच्छा, काय करत नसतं ते?
मेणबत्त्या विझवणं नाही. आपल्याकडे अग्नी पवित्र मानला जातो, देव मानला जातो. त्याला विझवणं हे अशुभ लक्षण आहे.
आणि केक कापणं?
तेही नाही, कारण अन्न हे प्रसाद आहे, अन्न हे ब्रह्म आहे, अन्नम ब्रह्म असं उपनिषद सांगतात. त्याचा अनादर करायचा नाही, त्याला कापायचं नाही. या सगळ्याचा मूळ संदेश काय आहे? तर वाढदिवस हा फक्त एक सोशल गॅदरिंग किंवा पार्टी नाहीये, ते एक पवित्र स्मरण आहे. आपले आई-वडील ज्यांनी आपल्याला हा जन्म दिला, आपले गुरु ज्यांनी ज्ञानाचा मार्ग दाखवला आणि आपला ईश्वर यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे.
आणि आपल्या धर्माच्या मार्गावर अधिक घट्टपणे चालण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. एका संस्कृत वचनात किती छान सांगितलंय, जन्मदिनम न उत्सवाय स्मरणाय.
म्हणजे उत्सवासाठी नाही, स्मरणासाठी.
हो, पुढे म्हटलंय, आत्मनः पथम पुनः ध्यातुम.
कर्मणः संशोधनाय, म्हणजे आत्म्याच्या मार्गाचं पुन्हा ध्यान करण्यासाठी आणि आपल्या कर्मांचं परीक्षण, शुद्धी करण्यासाठी हा दिवस आहे.
वा, हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, खूप आदर्श आणि अर्थपूर्ण. पण मग प्रश्न येतो की आजच्या या धावपळीच्या जीवनात, जिथे वेळ कमी असतो, कामाचा स्ट्रेस असतो आणि पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव पण खूप जास्त आहे, तिथे हे सगळं इतक्या पारंपरिक पद्धतीने करणं कदाचित सगळ्यांना शक्य होणार नाही. मग आजच्या काळात एक सामान्य माणूस या दिवसाला अधिक अर्थपूर्ण, अधिक पवित्र कसं बनवू शकतो? काही प्रॅक्टिकल गोष्टी सांगू शकाल का?
अगदी अगदी योग्य प्रश्न विचारलायत आणि याचं उत्तर हो असं आहे. शास्त्रांमधला जो मूळ गाभा आहे, जी भावना आहे, ती न सोडता आपण आजही वाढदिवस नक्कीच खूप अर्थपूर्ण रीतीने साजरा करू शकतो. त्यासाठी अगदी कठोर नियम पाळलेच पाहिजेत असं नाहीये. काही सोप्या गोष्टींवर आपण लक्ष केंद्रित करू शकतो. आपण याला काही महत्वाच्या भागांमध्ये विभागू शकतो, म्हणजे समजायला सोपं जाईल.
हो, सांगा ना.
पहिला भाग, कृतज्ञता आणि संकल्प. दिवसाची सुरुवात शांतपणे करा. शक्य असेल तर सूर्योदयाच्या आसपास उठा, नाहीतर जेव्हा जमेल तेव्हा. काही क्षण शांत बसा. देवाचे आभार माना, या निसर्गाचे आभार माना, आपल्याला मिळालेल्या या जीवनासाठी कृतज्ञता व्यक्त करा. आई वडील हयात असतील तर त्यांचे आशीर्वाद घ्या, नसतील तर त्यांचं प्रेमाने स्मरण करा. तैत्तिरीय उपनिषदात काय म्हटलंय? मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव.
हो, आई, वडील, गुरु हे देवासमान आहेत.
बरोबर. त्यांच्याबद्दल कृतज्ञता मनात ठेवा आणि एक साधा पण मनापासून संकल्प करा की हे येणारं वर्ष मी अधिक सजगतेने, अधिक करुणेने आणि सत्याने जगेन.
आणि समजा कोणी नास्तिक असेल तरी?
तरी काहीच हरकत नाही. कृतज्ञता ही काही फक्त देवासाठी नसते. ती या जीवनासाठी असू शकते, आपल्याला मदत करणाऱ्या लोकांसाठी असू शकते, चांगल्या आरोग्यासाठी असू शकते. कृतज्ञता ही एक युनिव्हर्सल भावना आहे. आणि संकल्प म्हणजे काय, तर स्वतःला दिलेलं एक वचन, एक चांगला माणूस बनण्याचं किंवा स्वतःमध्ये काहीतरी सकारात्मक बदल घडवण्याचं. दुसरा भाग, शुद्धता आणि जोडणी. साधं स्नान करताना सुद्धा अशी भावना ठेवा की हे पाणी माझं शरीर आणि मन दोन्ही शुद्ध करत आहे. स्वच्छ कपडे घाला. शक्य असेल तर घरात एक दिवा लावा. अगदी 2 मिनिटं शांत बसा. प्रार्थना करा किंवा तुम्हाला आवडणारा कोणताही मंत्र म्हणा. अगदी फक्त ओमचा जप केला तरी चालेल. महामृत्युंजय मंत्र उत्तमच, कारण तो आरोग्य आणि भयमुक्ती देणार आहे. पण मुख्य उद्देश आहे स्वतःशी किंवा त्या उच्च शक्तीशी जोडलं जाणं.
म्हणजे किती वेळा मंत्र म्हटला किंवा किती अचूक म्हटलं यापेक्षा ती भावना महत्वाची.
आहे.
तिसरा भाग, देणं आणि सेवा. हा तर सनातन पद्धतीचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. वाढदिवसाला गिफ्ट घेण्याऐवजी काहीतरी द्या. मनुस्मृतीत स्पष्ट म्हटलंय, दानेन पुण्यम वर्धते. दानानं पुण्य वाढतं. याने आपलं कर्म शुद्ध होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला अहंकार कमी होतो.
काय देता येईल?
काही अन्नदान, वस्त्रदान, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला शिक्षणासाठी मदत, एखाद्या आश्रमात देणगी, अगदी झाड लावणं किंवा प्राण्यांना पक्ष्यांना खाऊ घालणं. आपल्या ऐपतीनुसार पण मनापासून केलेलं कोणतंही दान हे श्रेष्ठच आहे.
म्हणजे किती दिलं यापेक्षा कसं दिलं, कोणत्या भावनेने दिलं हे जास्त महत्वाचं.
अगदी बरोबर. ती देण्यामागची निस्वार्थ भावना महत्वाची आहे. चौथा भाग, चिंतन आणि विकास. संध्याकाळी थोडा वेळ काढा, अगदी 15-20 मिनिटं पुरे आहेत. शांत बसा, थोडा विचार करा. गेल्या वर्षात मी काय शिकलो, कुठे चुकलो, कोणत्या चांगल्या गोष्टी केल्या, पुढच्या वर्षासाठी स्वतःमध्ये काय बदल घडवायचा आहे. एक छोटासा संकल्प लिहा डायरीत. उदाहरण, यावर्षी मी राग कमी करेन किंवा रोज थोडा वेळ तरी वाचन करेन किंवा एखादी वाईट सवय सोडून देईन.
छान कल्पना आहे. याला आपण म्हणू शकतो एक वाढदिवस, एक व्रत, स्वतःला दिलेलं सगळ्यात मोठं गिफ्ट.
अगदी तसंच. स्वतःच्या प्रगतीचा आढावा घेणं हे एक प्रकारे स्पिरिच्युअल अॅन्युअल रिव्ह्यू झालं.
बरोबर.
आणि पाचवा भाग, सात्विक आनंद. कुटुंब किंवा जवळच्या मित्रांसोबत वेळ नक्की घालवा, पण सजगतेने. जेवण कसं असावं? साधं, पौष्टिक आणि शुद्ध, ज्याला आपण सात्विक म्हणतो. म्हणजे खूप तिखट, मसालेदार, शिळं, तामसिक किंवा खूप उत्तेजित करणारं राजसिक नसावं. अन्न हे ब्रह्म आहे, अन्नम ब्रह्म. त्याचा आदर करा. अन्नाची नासाडी टाळा. मद्यपान किंवा उगाच दिखावपणा करणं टाळावं. शक्य असल्यास देवाला नैवेद्य दाखवून प्रसाद भोजन म्हणून सगळ्यांनी एकत्र ग्रहण करा. घरात शांत, प्रसन्न, मंगलमय वातावरण ठेवा. एखादं भक्तिसंगीत लावा किंवा एकत्र बसून नामस्मरण करा. आनंद जरूर साजरा करा, पण तो क्षणिक सुखाच्या मागे धावणारा नसावा. तो आतून येणारा, शांत आणि कृतज्ञतेने भरलेला असावा.
म्हणजे मजा करायला हरकत नाही, पण ती माइंडफुल पद्धतीने, सजगतेने असावी.
बरोबर, अगदी. आनंद हा मायेच्या जाळ्यात अडकवणारा नसावा, तो आत्म्याच्या जवळ नेणारा असावा. तर या पाच मुख्य गोष्टींवर जरी लक्ष केंद्रित केलं तरी मला वाटतं आजच्या काळात आपण वाढदिवस खूप जास्त अर्थपूर्ण पद्धतीने साजरा करू शकतो.
वा, खरंच खूपच प्रॅक्टिकल आणि त्याचवेळी खूप खोलवर विचार करायला लावणारं मार्गदर्शन मिळालं. यात प्राचीन ज्ञानाचा गाभा पण टिकून आहे आणि ते आजच्या जीवनशैलीत कसं आणायचं याचं खूप सुंदर विवेचन केलं आपण. म्हणजे फोकस घेण्याऐवजी देण्यावर, बाह्य दिखाव्याऐवजी आंतरिक चिंतनावर, हा बदलच खूप सकारात्मक आहे.
हो ना. आणि या सगळ्याचा सार एका सुंदर विचारात मांडता येईल असं मला वाटतं. तो विचार असा आहे की तुमच्या आयुष्याची किती वर्ष गेली हे मोजू नका. तुमच्या आतल्या अज्ञानाचे, तुमच्या अहंकाराचे किती पडदे दूर झाले हे मोजा.
खरा सनातन वाढदिवस हा तुमच्या बाह्य जन्माचा उत्सव नाहीये खरं तर, तो तुमच्या आंतरिक पुनर्जन्माचा सन्मान आहे. दरवर्षी आपलं शरीर जरी वृद्ध होत असलं तरी आपला आत्मा अधिक जागृत, अधिक प्रकाशमान होत जावो, हीच भावना महत्वाची. हीच खरी जीवनाचा उत्सव साजरा करण्याची ऋषींची पद्धत आहे आणि ती आजही तितकीच रेलेव्हंट आहे, नाही का?
खरंच, आजच्या या चर्चेतून वाढदिवसाकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवीन, खूप सखोल आणि सकारात्मक दृष्टिकोन मिळाला. वाढदिवस म्हणजे फक्त कॅलेंडरवरची एक तारीख नाही, तर ती एक मौल्यवान संधी आहे कृतज्ञता व्यक्त करण्याची, सेवा करण्याची, स्वतःचं परीक्षण करण्याची आणि आपल्या धर्माच्या मार्गावर, आपल्या जीवन उद्देशाच्या मार्गावर अधिक दृढपणे चालण्याचा संकल्प करण्याची. एक प्रकारे हा आपला स्पिरिच्युअल चेकपॉइंट आहे. तर जर आजच्या या संवादाने आपल्या वाढदिवसाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर काही नवा प्रकाश टाकला असेल, तर ही माहिती, हा विचार इतरांपर्यंत नक्की पोचवा. विशेषतः ज्यांचा वाढदिवस जवळ येतोय त्यांच्यासोबत शेअर करा. कदाचित त्यांनाही यातून प्रेरणा मिळेल. या विचारमंथनाला लाईक करा आणि अशाच सखोल, अर्थपूर्ण चर्चांसाठी Sanatan Shastraला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, तुमच्या पुढच्या वाढदिवसाला यातील कोणती शिकवण तुम्ही आचरणात आणण्याचा विचार करत आहात. तुमचे विचार वाचायला आम्हाला नक्की आवडेल. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावर अशीच खोलवर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.